नमस्कार मंडळी, हो आता तुम्ही थंबनेलला तर पाहिलेलंच आहे, तेलामध्ये राशनचे तांदूळ घालून अगदी महागडी अशी रेसिपी करणार आहोत. आता हे नेमकी काय असेल पाहण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला आपल्याला हवे तांदूळ. तांदूळ तुम्ही कुठल्याही प्रकारचा घेतला तरीसुद्धा चालेल. आजची रेसिपी आपण स्वस्तात मस्त करण्यासाठी इथं वापरलेला आहे मी रेशनिंगचा तांदूळ 1 कप भरून इतका, वजनी प्रमाण सांगायला गेलं तर 200 ग्रॅम इतका. आता रेशनिंगचा असल्यामुळे तो खूप असा खराब असतो, त्याच्यामुळे एका बाउलमध्ये काढून घेतला आणि चांगला हाताने चोळून चोळून 2 ते 3 पाण्यातनं पाणी असं स्वच्छ निघूसपर्यंत धुवून घेतलेलं आहे बरे का. आता आपल्याला काय करायचं माहिती आहे का, ह्याच्यातलं पाणी पूर्णपणे निथळून घ्यायचं आहे. तर अशा चाळणीवरती इथं मी हे पूर्ण तांदूळ जे आहेत ते पसरून घेणार आहे बरं का, म्हणजे संपूर्ण जे पाणी आहे ते निघून जाईल. अगदी तुम्हाला तांदूळ धुवायचा नसेल ना तर ओल्या कपड्याने पुसून तांदूळ घेतलात आणि जरा सुकून घेतलात तरीसुद्धा चालेल. पण हे रेशनिंगचे तांदूळ आहेत, तांदूळ खराब होऊ नये म्हणून बरीच अशी ह्याच्यावरती पावडरची फवारणी केलेली असते, त्यामुळे शक्यतो करून ना तांदूळ हे धुवूनच घ्या. तांदूळ धुवून ह्या चाळणीवरती ना 5 मिनटं तसेच ठेवले, म्हणजे एक्स्ट्राचं पाणी पूर्णपणे निघून गेलं. आता नंतर बघा काय केलं, इथं खाली कॉटनचा रुमाल अंथरलेला आहे, त्याच्यावरती हे तांदूळ सगळीकडे असे पसरून दिले आणि घरामध्ये फॅनखाली जवळजवळ एक 2 ते 2.5 तासामध्ये तांदूळ हा सुकला जातो फॅनच्या हवेने. आता सध्या ऊन नाही आहे त्याच्यामुळे जरा सुकायला वेळ लागतो. अगदी ऊन असेल तर अर्धा एक तासामध्ये तांदूळ चांगला खडखडीत होतो बरं का, पण फॅनखालीसुद्धा सुकतो, फक्त जरा वेळ लागतो. 2 तासामध्ये हे तांदूळ छान प्रकारे सुकलेत बघू शकता इथं. आता सुकलेले 1 कप इतके तांदूळ घेतलेत बरं का हे. चला आता आपण पुढे काय करायचं ते पाहूयात. तर गॅसवरती कढईमध्ये बघा साधारण अर्धा कप इतकं तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झाले का नाही चेक करण्यासाठी थोडासा म्हणजे एक तांदळाचा तुकडा टाकून बघायचा, तो लगेच वरती आला म्हणजे तेल आपले छान गरम झाले समजायचं. आता जे आपले धुवून सुकवलेले तांदूळ होते ना ते थोडे थोडे घालून ना तळून घेणार आहोत आपण. आता इथं मी तेलाचा वापर केला, तेलाच्या ऐवजी तुपाचा वापर केला तर अतिउत्तमच आहे, पण आज आपण स्वस्तात मस्त कमीत कमी खर्चामध्ये करत असल्यामुळे इथं मी तेलाचा वापर केलेला आहे. आता बघा छान असं मध्यम ते बारीक आचेवरती ना ह्या तांदूळला असा ब्राऊन रंग येईपर्यंत तळून घ्यायचा आपल्याला. बघा तांदूळला छान असा रंग आला, लालसर तांदूळ झालेत आपल्या इथं. आता ह्या एखाद्या चाळणीवरती असे आपण काढून घेणार आहोत, म्हणजेच काय जे एक्स्ट्राचं तेल आहे ना ते संपूर्णपणे निघून जातं ना म्हणून. ह्या तेलामधले सर्व तांदूळ ना ह्या चाळणीवरती काढून घेतलेत आणि चाळण एका भांड्यावरती ठेवायचे, म्हणजे एक्स्ट्राचं तेल ना निघून जातं. आता पुन्हा दुसरी बॅच, पुन्हा थोडे तांदूळ टाकून ना पुन्हा ते सुद्धा आपल्याला असेच तळून घ्यायचे आहेत. बघा आता राहिलेले सुद्धा संपूर्ण तांदूळ होते ना ते सुद्धा सगळे असेच तळून घेणार. तांदूळ तळत असताना ना असा बघा फिकट लालसर असतो ना तेव्हाच काढायचा, कारण त्याची प्रोसेस तळल्यानंतर आपण तेलाच्या बाहेर काढतो बघा तेव्हासुद्धा चालू असते. बघा किती लालसर होतात, त्याच्यामुळे अगोदरच जास्तीचे लालसर करायचे नाहीत. संपूर्ण 1 कप तांदूळ होते ना ते सर्व आपले इथं तळून झालेत. आता हे चाळणीमध्येच ठेवायचे, म्हणजे ना एक्स्ट्राचं जे तेल असेल खाली निघून जाईल. शिवाय थंड करून आपल्याला घ्यायचे, थंड झाल्यानंतरच आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये हे तळलेले तांदूळ काढणार आहोत. गरम असताना तळलेले तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे नाहीत, नाहीतर मिक्सरच्या भांड्यामध्ये गॅस होऊन ब्लास्ट होण्याची शक्यता असते म्हणून.
आता ना आपल्याला काय करायचं आहे, पाणी दूध अजिबात वापरायचं नाही. जमेल तितकी बारीक ह्याची पावडर करायची. बारीक म्हणजे अगदी आपला बारीक रवा असतो का नाही, अगदी तशी ह्याची पावडर झाली. रंग बघा किती छान सुरेख आला. आता ही तळलेल्या तांदळाची आपली पावडर आहे ना, ते आपण एका डिशमध्ये काढून बाजूला ठेवणार आहोत. शक्यतो करून हे तांदूळ वाटण्यासाठी ना मिक्सरचं जे भांडं असतं ना ते बारीकच वापरा, म्हणजे त्याच्यामध्ये ना छान एकसारखी अशी पावडर तयार होते बघा. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये ना इथं बघा साधारण 25 ग्रॅम इतके काजू घेतले. नंतर ह्याच्यामध्ये घालायचं आहे डेसिकेटेड कोकोनट, शिवाय ह्याला नारळाचा बुरादासुद्धा म्हणतात. आता तुम्ही म्हणाल तो ऑलरेडी अगोदरच बारीक असतो, तो काय बारीक करून घेण्याची गरज नाही, पण काजू बारीक होण्यासाठी ना म्हणून इथं मी तो नारळाचा बुरादा घातला आहे, म्हणजे छान एकसारखे काजू बारीक होतील ना म्हणून. 4 वेलचीसुद्धा ह्याच्यामध्ये सोलून घातल्यात, म्हणजे त्यासुद्धा बारीक होतील. आणि बघा छान अशी ह्यांचीसुद्धा आपल्याला पावडर करून घ्यायची आहे मस्त अशी बघा, म्हणजे टेस्ट कशी छान येणार काजू वापरल्यामुळे. आता आपण गॅसकडे वळूया. तर गॅसवरती पॅन ठेवला आहे आणि पॅनमध्ये बघा 1 कप तांदूळ होते ना, त्याच्यासाठी 1.5 कप इतकं दूध घेतलेलं आहे बरं का. आता ह्याच्याऐवजी तुम्ही पाणी घेऊ शकता, पण दुधाने मात्र चव भारी येते, त्याच्यामुळे शक्यतो करून दूधच वापरायचं. आता 0.75 कप इतकी ह्याच्यामध्ये साखर वापरले 1 कप तांदळासाठी. तुम्हाला जर ह्याच्यापेक्षा गोड आवडत असेल तर 1 कप तांदळासाठी 1 कप साखर वापरा तरीसुद्धा चालेल. आता ह्या दुधामध्ये ना आपल्याला ही साखर पूर्णपणे विरघळून घ्यायची आहे बघा. ही विरघळून झाली की आता आपण जी डेसिकेट कोकोनट आणि जे काजू मिक्सरला बारीक केले की नाही ते संपूर्ण घालून घेणार आहोत आणि छान प्रकारे मिसळून घेऊयात, म्हणजे ह्याच्यामध्ये गुठळ्या होणार नाहीत म्हणून. आता ह्याची चव आणखीन वाढण्यासाठी आपल्याला ह्याच्यामध्ये घालायची ती म्हणजे दूध पावडर. तर पोहे खायचे 2 चमचे इतकीच दूध पावडर इथं मी घेतलेली आहे आणि ती घालूयात. एकदम घालायची नाही, अशी थोडी थोडी करून घालायची, म्हणजे गुठळ्या होत नाहीत. अगदी नाही वापरत तरीसुद्धा चालेल, पण टेस्ट छान येते. आता दूध पावडरच्या ऐवजी तुम्ही इथे खवा किंवा मलाई मावा असतो ना, तो 50 ग्रॅम वापरला तरीसुद्धा चालेल. बघा तळलेल्या तांदळाची जी आपण पावडर केली होती ना ती थोडी थोडी करून घालायची, म्हणजे गुठळ्या होत नाहीत. आता छान प्रकारे आपल्याला हे सतत हलवत राहायचं आहे, गॅस बारीकच ठेवायचा आहे बघा, म्हणजे ना जरासुद्धा ह्याच्यामध्ये गुठळ्या होत नाहीत. लगेच त्याला छान असा घट्टपणा येतो, बघू शकता इथे. तुम्हाला बघा आत्तापर्यंत आजच्या रेसिपीचं नाव नव्हतं सांगितलं, तर आज आपण करत आहोत रक्षाबंधन स्पेशल तांदळाची मिठाई, एकदम स्वस्तात मस्त आणि खायला म्हणाल तर एक नंबर. आता ह्याचा रिझल्ट तुम्हाला पुढे कळेल. बघा ह्यांचा छान असा एक गोळा झालेला आहे आणि मिश्रण बघा किती घट्ट झालं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं 1 चमचा इतकं तूप आणि छान असं मिसळून घेऊयात. तुपाने कसं ह्याला एक शाईन छान प्रकारे येईल आणि टेस्टसुद्धा छान मस्त अगदी तुपाची येईल म्हणून. आता छान प्रकारे मिसळून घेणार आहोत. गॅस मात्र बारीकच ठेवायचा, सुरुवातीपासून शेवटपर्यंत कुठेही वाढवायचा नाही. आता इथंही आपलं मिश्रण तयार झालं आहे बरं का. आपल्याला काय करायचं माहिती आहे काय, एक साधारण 70 ते 80% भाग ना वेगळा करून घ्यायचा आहे आणि 20% भाग एक बाजूला ठेवायचा आहे, कारण आपण 2 फ्लेवरमध्ये करत आहोत ना त्याच्यामुळे. अगदी नाही केलात तुम्ही तरीसुद्धा चालेल, पण दिसायला छान दिसते, बाकी काही नाही. आता आपल्याला काय करायचं माहिती आहे का, इथं तुम्ही कुठलाही रंग वगैरे वापरलात ह्याच्यामध्ये ना फूड कलर तरीसुद्धा चालेल, पण इथं बघा मी वापरणार आहे कोको पावडर.
तर साधारण पाववाटी इतकं दूध घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये 2 चमचे इतकी कोको पावडर घालून ना छान अशी मिसळून घेतले बघा ह्या पद्धतीने. दूध थंड घ्यायचं म्हणजे याच्यामध्ये गुठळ्या होत नाहीत आणि संपूर्ण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आणि छान प्रकारे आता आपण फटाफट मिसळून घेणार आहोत. म्हणजे रंग छान येईल, टेस्ट छान येईल आणि दिसायला देखील नाही ही जी आपण मिठाई करत आहोत ती अगदी छान ॲट्रॅक्टिव्ह दिसते म्हणून वापरलेलं आहे. बाकी काही नाही, तुमची आवड आहे, अगदी नाही ही स्टेप केला तरीसुद्धा चालेल. शिवाय इथं तुम्हाला चॉकलेटी रंगाच्या ऐवजी पिस्ता फूड रंग वापरू शकता किंवा ऑरेंज फूड रंग वापरला दिसायला आणखीन छान दिसेल. तुम्ही जर घरी मुलांसाठी खाण्यासाठी करणार असाल तर शक्यतो करून फूड रंग खाणे टाळा. बघा छान असा एक गोळा यांचा झाला आणि मस्तपैकी हे एकजीव झालं की गॅस आपल्याला इथं बंद करून घ्यायचा आहे. आता खाली बघा इथं केक टीन घेतला आहे. केक टीनला ना तूप घालून छान प्रकारे तूप सगळीकडे लावून घ्यायचं आहे आपल्याला ह्या पद्धतीने. अगदी तुमच्याकडे केक टीन नसेल तर तुम्ही ना केक टीनच्या ऐवजी घरामध्ये आपल्याकडे ताट तर असतेच बघा, त्याला तेल किंवा तूप लावून घेतला तरीसुद्धा चालेल. पहिली बॅच बघा जे सुरुवातीला आपण मिश्रण रंग न वापरता काढलं होतं का नाही ते घालून ना छान प्रकारे एकसारखं थापून घ्यायचं आहे बघा ह्या पद्धतीने. ही प्रोसेस आपल्याला गरम गरम असतानाच करायची आहे बरं का. आता हे छान एकसारखं असं आपल्याला पसरून झालं तर आता आपण जे चॉकलेटचं मिश्रण केलं होतं ना कोको पावडर घालून ते घालणार आहोत आणि ते सुद्धा सगळीकडे छान प्रकारे असं आपण पसरून घेणार आहोत. इथं बाजूला थोडंसं मी तुकडा काढून घेते कारण बाजूला मुलगा उभा राहिला का नाही त्याला टेस्ट करून बघायचं होतं हे चॉकलेट आहे काय म्हणून. बघा स्पॅच्युलाच्या मदतीने ना छान एकसारखं दाबून घ्यायचं आहे आपल्याला, एक थर याच्यावरती यायला हवा असं आपल्याला करून घ्यायचं आहे. अगदी तुमच्याकडे हा स्पॅच्युला नसेल ना तर पेल्याच्या पाठीमागच्या बाजूला तेल किंवा तूप लावून छान प्रकारे थापून घेतला तरीसुद्धा चालेल. आता बघा आता काय करायचं आहे, हे मिश्रण जे आहे ते गरम आहे आपलं, तर थंड होण्यासाठी ना बाजूला आपल्याला तसंच ठेवून द्यायचं आहे एक अर्ध्या तासासाठी. अर्ध्या तासानंतर थंड झालं ना तर छान प्रकारे बघा हे बाहेर निघतं. आता ना वरून बघा इथे मी जरा काजू आणि बदाम ह्याचे काप घालत आहे, म्हणजे कसे दिसायला छान दिसेल ना म्हणून. थोडंसं दाबून घेऊया. तुम्हाला ज्या आकारामध्ये ही बर्फी कापून आवडत असेल त्या आकारामध्ये कापू शकता, पण मात्र थंड झाल्यानंतरच कापायचं आहे. गरम असताना कापायला गेला तर ह्याचे पीसेस छान प्रकारे होणार नाहीत म्हणून. तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन करा बघू, म्हणजे पुढील येणारे असे साधे सोपे छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. बघा ह्याचे जे पीसेस आहेत मी तुम्हाला जवळनं दाखवते म्हणजे तुम्हाला अंदाज येईल कसे झाले. तुम्ही म्हणाल ही तर तांदळापासून बनले तितके खायला टेस्टी लागणार नाही, पण तुम्ही करून तर बघा एक नंबर लागते. आता बघा लवकरच रक्षाबंधन येत आहे, मग तुम्ही मार्केटमधनं महागडी मिठाई आणण्याच्या ऐवजी घरच्या घरी ही मिठाई करू शकता. अगदी करायला सोपी आहे आणि खायला म्हणाल तर टेस्टी आहे बरं का. अगदी तुम्हाला बघण्यावरनं समजत असेल आणि खाण्याची सुद्धा इच्छा झाली असेल, इतकी भारी झाली बरं का. इथं बघा जे मी सुरुवातीला पीसेस केले ते जरा मोठे झालते म्हणून इथं जरा बारके करून घेतले. बघू शकता खाण्यासाठी ही आपली लाजवाब मिठाई तयार झाली. हा काय भारी दिसते हो. बघा आता तुम्हाला इथे टेक्स्चरवरनं तर कळतच असेल.
वरून तर बघितलाच, आता तुम्हाला मी मोडून दाखवते. बघा, अगदी चिवट चिकट अजिबात झालेली नाही, छान खुसखुशीत तोंडात टाकता विरघळणारी ही तर आपली ही छान प्रकारे मिठाई तयार झाली. अगदी तुम्हाला कोणीच बोलू शकणार नाही की ही तुम्ही तांदळापासून केली. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर पटकन एक लाईक ठोका, व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये, म्हणजे ते सुद्धा करून पाहतील. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये.